नमस्कार, विजय राऊत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. खबरबात पावसासंदर्भात. गोजेगावमध्ये मुसळधार पावसाचा तडाखा, ओढ्याला मोठा पूर, अर्धा गाव संपर्कविहीन. औंढा नागनाथ तालुक्यात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गोजेगाव गावातील नवीन वस्तीमधून जाणाऱ्या ओढ्याला रविवारी मोठा पूर आला. अचानक आलेल्या पुराच्या पाण्यामुळे गावात अर्धा भाग संपर्कविहीन झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांच्या माहितीनुसार अशा प्रकारचा मुसळधार पाऊस आणि मोठा पूर अनेक वर्षानंतर पाहायला मिळत असल्याचे वयोवृद्ध नागरिकांनी सांगितले. गावात अजूनही पावसाचा संततधार सुरू असून प्रशासनाने खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी स्थानिक पातळीवर सुरू आहे. स्थानिकांनी प्रशासनाला तातडीने मदतकार्य सुरू करण्याची मागणी केली असून परिसरात पुराचा धोका लक्षात घेऊन लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.